आणि श्री नरेश चंद्र यांस सविनय सादर. ऐतिहासिक आपण बिर्ला महाविद्यालयात एकोणीसशे ऐंशी या वर्षी प्राध्यापक म्हणून रुजू झाला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षापासून सुरू झाली महाविद्यालयाची शैक्षणिक गुणवत्ता लक्षणीय रित्या उंचावली आणि मिळाली. परिणामतः विद्यार्थी संख्या वाढली. महाविद्यालयाची पुनर्मान्यता ए प्लस प्लस ग्रेडसह युजीसी तर्फे मिळालेला कॉलेज ऑफ एक्सलन्स दर्जा द्वारे स्टार. महाविद्यालयाचे संचालक म्हणून आपण स्वतः मुंबई विद्यापीठाचे पीएच डी पदवीसाठी संशोधन मार्गदर्शक आहात. विविध देशांमधील विविध विद्यापीठांमध्ये दिलेल्या भेटींमधून आपण शैक्षणिक विचारांची देवाणघेवाण साधलेली आहे. विद्यापीठात प्रकुलगुरू म्हणून काम करण्याची दोन वेळेस संधी मिळाली. या कार्यकाळात आपण अनेक अभ्यासक्रम सुरू केले. विद्यापीठ प्रशासन वाढविण्यास.
काहीतरी देणाऱ्या आणि लोककल्याणाची आस असलेली सगळी मंडळी आहे. मला ते प्रसिद्ध गीत आठवत आहे, फक्त त्याचं पहिलं कडवं म्हणत नाही करतात मशाल आहे बुजवाले. पण त्यात असं दुसऱ्या कडव्यात जरूर म्हटलेलं आहे, परदुःखाची आस मनाला रोज छळते आई ग. फक्त आई जगदंबेला म्हणतोय की परदुःखाची आस मनाला रोज छळकी छळते आई ग, माझ्या मनाला दुसऱ्याच्या दुःखाची इतकी झळ लागते. हे एक होणं हे कुठून येतं, हे कसं निर्माण होतं? वाटताना तर सहज वाटतो काय आमच्या धारप काकू गेल्या असतील, रिटायरमेंट नंतर काय करायचं, घरात कोणीतरी सांगितलं की काहीतरी कर म्हणून त्या गेल्या डम्पिंग ग्राउंडवर, त्यांनी मुलं सापडली. हे सोपं नाहीये. किंवा आमच्या बल्लाळजी असतील, धारपजी असतील, हो त्याने दोघांनी दोस्त म्हणून आमचा उल्लेख केला असेल, पण चारदा आमच्यावर टीका करायला ते कमी पडले नाहीत, कारण हेतूशी प्रामाणिक आहे. हे हेतूशी प्रामाणिक राहणं सोपं नाही. नरेशचंद्र सर, नरेंद्र पवार म्हणाला आम्ही आंदोलनं केली.